श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, पुण्याच्या वैष्णवी हगवणे या प्रतिष्ठित घरातल्या सुनेनं कौटुंबिक हिंसाचाराला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना अलीकडेच उघडकीला आली. यानंतर आजच्या काळातही महिलांविरोधात होत असलेल्या कौटुंबिक हिंसाचाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. याच विषयाशी संबंधित विविध पैलूंवर आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये चर्चा करणार आहोत. श्रोते हो, कुटुंब व्यवस्थेत स्त्रियांना दुय्यम स्थान देण्याच्या वृत्तीमुळे कधीकाळी देशात कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण चिंता करण्यासारखं होतं हे आपल्याला नाकारता येणार नाही. मात्र देशानं सामाजिक वैचारिक सुधारणांची धरलेली कास आणि त्यातून स्त्रियांचं घडून आलेलं सक्षमीकरण यामुळे परिस्थिती बदलली. आज स्त्रिया आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत, स्वतःचे निर्णय स्वतः घेत आहेत आणि या प्रत्येक टप्प्यावर सरकारही विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना सातत्यानं पाठबळ देत आहे. मात्र अशातच वैष्णवी हगवणे हिनं कौटुंबिक हिंसाचाराला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना पाहता आजही स्त्रिया कौटुंबिक हिंसाचाराच्या दुष्टचक्रातून पूर्णपणे मुक्त झाल्या असल्याचं म्हणता येणार नाही. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाच्या एका आकडेवारीनुसार आजही देशातल्या पंधरा ते एकोणपन्नास वयोगटातल्या तीस टक्के महिलांना कधी ना कधी कौटुंबिक हिंसाचाराचा सामना करावा लागतो हे वास्तव समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर एकीकडे महिला सक्षमीकरणाचा मार्ग प्रशस्त झालेला असतानाही दुसरीकडे होत असलेल्या या कौटुंबिक हिंसाचाराचं स्वरूप नेमकं काय आहे याविषयी अधिक सांगताहेत सामाजिक कार्यकर्त्या नीला लिमये.
आपल्याला माहिती आहे की आपल्या समाजात दोन म्हणी फार प्रचलित होत्या, म्हणजे अजूनही आहेत पण आता कमी आहेत. हल्ली काही जणांना त्याचा अर्थ कळणार नाही, पण त्या दोन म्हणी म्हणजे पावसाने झोडलं आणि नवऱ्याने मारलं तर तक्रार कुणाला करायची. म्हणजे पूर्वीच्या काळी असं वाटायचं की पावसाने आपल्याला मार बसणं म्हणजे पाऊस आपल्या अंगाला त्रास देणं, म्हणजे खूप अति पाऊस झाला तर हा एक नैसर्गिक गोष्ट आहे. तसंच नवऱ्यांनी झोडलं झोडपलं तर ती पण एक नैसर्गिक गोष्ट आहे, अशा प्रकारची आपल्या समाजात मानसिकता होती. तशीच दुसरी एक म्हण होती की जी लग्नानंतर सासरी उभी गेली ती तिकडनं आडवीच बाहेर पडायची, म्हणजे सरणावरच बाहेर पडायची. ह्या दोन म्हणी पूर्वी फार प्रचलित होत्या. मी जेव्हा पूर्वी म्हणते तो एक पन्नास वर्षापूर्वीचा काळ असं धरा आपण. पण गेल्या पन्नास वर्षात किंवा त्याच्या आधीपासूनच ज्या काही सामाजिक चळवळी सुरू झाल्या त्याच्यातनं खूप मोठा बदल त्याच्यामध्ये झाला. आपल्याला माहिती आहे, आपण ग धो कर्वे, फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी महिलांबद्दल जे काही केलं याच्याबद्दल अनेकदा उल्लेख करतो, MAHARASHTRAत अनेक ठिकाणी करतो. परंतु ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की महिलांनी शिकलं पाहिजे याची थोडीफार सुरुवात आपल्या समाजामध्ये झाली. पंच्याहत्तर साली महिला वर्ष, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष जाहीर झालं आणि त्यानंतर तर स्वायत्त महिला चळवळ ही सुद्धा आपल्या समाजात सुरू झाली. पण मुद्दा असा आहे की इतके अनेक गोष्टी होऊन सुद्धा नंतर महिला धोरण आलं, कायद्यात बदल झाले, हुंडा देऊ नका घेऊ नका असा कायदा झाला, मारहाण करणं हा गुन्हा आहे महिलेला कुटुंबांतर्गत, हा सुद्धा कायदा झाला. पण बदल झाला का, हा आता खरा प्रश्न आहे. आपण एक लक्षात घ्या, पूर्वी जेव्हा आमच्याकडे महिला आमच्या कौटुंबिक सल्ला केंद्रात यायच्या तेव्हा असं सरळ दिसायचं की त्या मुलीच्या अंगावर वण आहेत, चेहऱ्यावर असा मारल्याच्या खुणा आहेत. ओव्हर अ पिरियड म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये निश्चित बदल झालेला आपल्याला दिसतो. अंगावर खुणा दिसणार नाहीत, पण मग कोणत्या स्वरूपात हे अत्याचार होत आहेत का होतच नाहीयेत? मला असं वाटतं ह्याच्यात दोन्ही बाजू आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की थेट मारहाणीचे प्रकार हे निश्चित कमी झाले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला माहिती आहे आता नुकतीच MAHARASHTRAत जी वैष्णवीची समस्या आपल्या समोर आली, ज्यात जिचा बळी गेला तिचा, हे आपण पाहिलं. पण अशा घटना पूर्वी ज्या सतत समोर दिसायच्या, त्यात रिंकू पाटील नावाची एक घटना मला आठवते, मंजुश्री सारडाचा खून आठवतो की जो हुंड्यापायी झाला. अशा अनेक घटना, मी त्याचे उल्लेख जास्ती करत नाही वेळेअभावी, पण ह्या मागे खूप जास्त दिसतात. आता मात्र थेट अंगावरचे वळ दिसले नाहीत, चेहऱ्यावर खुणा दिसल्या नाहीत, तरी सुद्धा ज्याला थेटपणे नाही पण छुपे अशा गोष्टी खूप चाललेल्या दिसतात. तुम्हाला माहिती आहे की अनेकदा भरपूर शिक्षण घेतलेल्या मुलींना लग्नानंतर नोकरी करायची परवानगी नाही, म्हणजेच त्या मुलीला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करायचं हे तिकडे ठरून जातं. तिचा फोन चेक करणं, अनेक महिला माझ्या समोर समोर येणाऱ्या अशा आहेत की रात्री नवरा सरळ सरळ किंवा सासू कोणाला फोन केले हे चेक करणं हा छळच आहे, लक्षात घ्या. अत्याचार म्हणजे केवळ मारहाणच नाही, हुंडा थेट मागितला नाही पण मुलाला गाडी द्या, मुलाला परदेशातला प्रवास द्या, अहो तुमची मुलगी पण जाणार आहे तिला परदेशात जाऊ द्या, अशा रीतीने मागण्या करणं आणि अशा रीतीने हे अत्याचार छुपे आणि वैष्णवीसारख्या प्रकरणामध्ये ते उघड होतात, ते आपल्या समोर येतात. या ठिकाणी एकच मुद्दा नमूद करावा असा मला वाटतो की हुंडा देणं घेणं हा कायद्याने आपल्याकडे गुन्हा आहे, देणं पण गुन्हा आहे बरं का. पण समजा नाईलाज आहे असं आपण धरलं, पण तरी सुद्धा ते आई वडील तेवढेच गुन्हेगार असतात, किंबहुना थोडे जास्तच असं मी म्हणेन. कारण ती मुलगी जर तुम्हाला म्हणते की मी परत येऊ इच्छिते आणि तुम्ही जर तिला घेतलं नाही तर मात्र तो खूप मोठा गुन्हा आहे. आता दुःख खूप असलं तरी सुद्धा ते आपण समजून घेऊ शकतो, पण आजच्या समाजात नाईलाज म्हणून तो स्वीकारणं हे मात्र आता बंद झालं पाहिजे. ती सगळ्यात पहिली गरज आहे.
श्रोते हो, कौटुंबिक हिंसाचार हा केवळ सामाजिक प्रश्न नाही, तर तो एक गंभीर गुन्हा आहे आणि म्हणूनच त्याविरोधात देशात कठोर कायदेशीर तरतुदी देखील अस्तित्वात आहेत. महिलांना शारीरिक, मानसिक, भावनिक, लैंगिक आणि आर्थिक अशा सर्व प्रकारच्या हिंसाचारापासून संरक्षण देणारा कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच हा कायदा महिलांचा सर्वात मोठा आधार ठरला आहे. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट हा या प्रक्रियेतलाच एक महत्त्वाचा टप्पा होता. खरं तर आज पीडित महिलांकडे कायद्यांचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी अनेक पर्यायही उपलब्ध आहेत. त्याविषयीच अधिक जाणून घेऊयात महिलांविषयक कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट मुग्धा मोघे यांच्याकडून.
माझं मत या केसबद्दल किंवा एकूण लग्न या संस्कृतीवरनं घडणाऱ्या घडामोडी ज्या आयुष्यात होतात याच्यावरनं एवढंच आहे की मुलं मुली असू दे, कोणीही असू दे, शिक्षण किती घेतलं तरी आपण आजच्या तारखेला आपल्याला कायद्याचं ज्ञान हे असणं आणि आपले राईट्स, आपले हक्क कायद्याने काय आहेत हे जाणून घेणं खूप जरुरी आहे. आपण प्री मॅरेज काउन्सिलिंग हा प्रकार जो आहे त्यात हे सगळे कायदे काय आहेत किंवा ते कसे आपल्याला एक्सरसाइज करता येतात ही एक माहिती पण प्री मॅरेज काउन्सिलिंगमध्ये आपल्याला इन्क्लूड करून घ्यावी असं मला वाटतं. आपण लग्नांमध्ये एवढे खर्च जे करतो त्याची मुलींच्या मनावर त्याचाही ताण येतो की लग्न जर टिकत नसेल किंवा काही बाधा येत असतील तर ह्या खर्चामुळे मुली हल्ली लग्नात अडकून राहण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तोही एक भाग आपण जरा कंट्रोलमध्ये आणायला हवा आहे की आपण कशा रीते हे लग्न पार पाडतो आहोत आणि मुलगा कसा आहे किंवा पुढे मागे आपल्याला हेही जर कळतं आहे की जुळत नाही आहे तर मग त्वरित एखाद्या वकिलाशी संपर्क करून आपण काय स्टेप्स घ्यावे हे आपल्याला जाणून घेणं फार जरुरी आहे. त्याच्यात कुठेही आपल्याला लोकांची लाज वाटणं आपल्याला किंवा आपलं जर डिवोर्स झाला तर समाज काय म्हणेल ह्या रूढींमधनं आपल्याला जरा बाहेर पडून आपलं आयुष्य कसं सेट करता येईल ह्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायला हवं आहे.
परत पहिली दोन तीन गोष्टी ह्या ज्या प्रकर्षाने मला वाटतात की ह्या मुलींना माहिती असाव्या की काहीही जर घटना अशी घडली की जी टॉलरेबल लिमिट्सच्या बाहेर आहे तर पोलीस स्टेशनला अप्रोच करणे, एन सी नावाचं एक डॉक्युमेंट आहे ते फाईल करणं. तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात की एन सी फाईल केलीत की समजपत्र देतात किंवा समोरच्याला व्यक्तीला बोलवून, फॅमिलीला बोलवून पोलीस समजवतात आणि एक डॉक्युमेंट तयार होतं की ज्याला एन सी म्हणतात. पुढे मागे तुम्हाला जर डिवोर्स फाईल करायचा झाला तर हे तुमच्यासाठी तो एक एव्हिडन्स असतो की तुमच्याकडनं तुम्ही ही कायद्याने दखल घेतली होती ह्या प्रॉब्लेमसाठी. तर तो एक भाग आहे जो तुम्ही करायला हवा. कधी मारहाण झाली तर तुम्हाला एखाद्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन आपली चाचणी करून घेणे, ते की त्याच्यात पण ते लिहितात की नवऱ्याने मारहाण केलेली आहे. तर असे काही डॉक्युमेंट्स असतात ते पुढे मागे डिवोर्स घेताना हे आपल्याला एक एव्हिडन्सच्या रूपात आपण त्याचा वापर करू शकतो की आपल्याला जर मानसिक किंवा शारीरिक छळ आपल्याला सिद्ध करावा लागला तर हे डॉक्युमेंटेशन आपल्या नेहमी कामी येतं. तर कायद्याने बायकांना भरपूर राईट्स दिलेले आहेत, ते एक्सरसाइज कशी करायचे हा आपला एक मुद्दा असतो. आपल्याला जर खरंच त्रास होत असेल आणि काही त्रास कंट्रोलेबल आहेत आणि सुधारू शकतात आहेत तर पहिले प्रयत्न आपण तो करतोच, मात्र तो नेवर एंडिंग आपण सहन करायचा आणि आपल्या जीवाची मानहानी करून घेण्याची ही चूक मुलींनी करू नये. समाज तुम्हाला खायला घालायला येत नाही, तुम्ही तुमचे स्वतःचे वाली बना आणि मुलींनी आपला संगोपन स्वतः करा आणि फिनान्शियली, मेंटली आणि मॉरली स्ट्रॉंग होणं फार गरजेचं आहे.
श्रोते हो, कौटुंबिक हिंसाचार मग तो स्त्रियांविरोधात असू दे की पुरुषांविरोधात, तो संपुष्टात आणायचा असेल तर त्यासाठी कायद्याच्या अंमलबजावणीला हिंसाचाराविरोधात लढा देण्याची पीडितांची धाडसी खंबीर भूमिका आणि त्याला कुटुंब आणि समाजाचीच जोड असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानेच अन्यायाविरोधात आवाज उठवणं, जवळच्या व्यक्ती, महिला हेल्पलाईन वा महिलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक वैधानिक संस्थांकडे मदत मागणं, हिंसाचारासंबंधीचे पुरावे गोळा करणं अशी अनेक पावलं स्वतः पीडितेनंही उचलायला हवीत. अर्थात त्यांना एकटं पडू न देणं आणि प्रत्येक टप्प्यावर त्यांचा खंबीर आधार बनण्याची जबाबदारी कुटुंबानं आणि समाजानंही पार पाडायला हवी. याच अनुषंगानं अधिक मार्गदर्शन करतायत सामाजिक कार्यकर्त्या नीला लिमये.
मला असं वाटतं की MAHARASHTRAत तरी आपली भूमी एका रीतीने समाज सुधारकांमुळे, महिला संघटनांमुळे, सामाजिक संघटनांमुळे सुपीक आहे. ह्या मुलींनी जर थोडा प्रयत्न केला आणि जर ज्याला इंग्रजीत आपण डेअरिंग म्हणतो, हिंमत दाखवली, ती हिंमत दाखवून काही गोष्टी केल्या ना तर आपण त्याच्यातनं नक्कीच मार्ग काढू शकतो, अशी आज स्थिती आहे. म्हणजे काय करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या बरोबर जर अन्याय होतोय, अत्याचार होतोय किंवा कोणत्याही प्रकारचं संकट आहे कुटुंबाअंतर्गत असं तुम्हाला जर वाटत असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोणाला तरी सांगा.
ते अजिबात लपवून ठेवू नका. तुमच्या जवळची मैत्रीण असेल, मित्र असेल, कोणीही असेल, त्याच्याजवळ ही गोष्ट सांगा. आज फोनवरनं मेसेजही करता येतो आणि तो मेसेज सुद्धा एखाद्या संघटनेला पाठवला तर अनेक घटना आमच्याकडे अशा आहेत की तिकडे महिला संघटना म्हणून आम्ही पोहोचू शकतो. म्हणून पहिली गोष्ट आहे जी करता येईल ती म्हणजे कोणाला तरी सांगा. दुसरी गोष्ट अशी आहे की घाबरू नका, अजिबात घाबरू नका. तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा जर तुमच्यावर हात उगारला गेला तर त्याला पहिल्यांदा प्रत्युत्तर द्या. हे मारहाण करणारे लोक खूप हिंमतवान नसतात बरं का, ते इजा करू शकतात पण तुमच्या जीवाला ते लगेच काय करतील अशी स्थिती नसते. तर पहिल्यांदा त्याला विरोध करा. ही दुसरी खूप महत्वाची गोष्ट आहे जी तुम्ही केली पाहिजे. तिसरी गोष्ट जी अतिशय महत्वाची आहे ते म्हणजे स्वतःचे असे पैसे थोडे बाजूला कायम ठेवा. महिला एखादी समजा अगदी कामाला नसेल, स्वतःचे पैसे तिच्याकडे उपलब्ध नसतील, तरी सुद्धा ती काही ना काही तिची बचत तांदळाच्या डब्यात कुठे ना कुठे अगदी करून ठेवत असते. ती स्वतःची बचत निश्चित वेगळी करा आणि ती स्वतःजवळ ठेवा. चौथी महत्वाची गोष्ट, तुम्ही एखाद्या महिला संघटनेला संपर्क करा. तो कसा करायचा तर अनेक प्रकारे करता येईल. जसं मी म्हटलं, फोनवरनं करू शकता, प्रत्यक्ष जाऊ शकता, त्यांना तुमची अडचण सांगा. खूपदा आपल्याला असं वाटतं सिनेमात जी दृश्य दिसतात ती एकांगी असतात खूप, असं माझं म्हणणं आहे की कोणाला तरी काळं फासलं, फटके मारले, असं महिला संघटना काही करत नाही. ते समोरासमोर एकमेकांना बसवतील, तुम्हाला ज्याच्याबद्दल तुमची तक्रार आहे आणि तुमचं ऐकून घेतील आणि नंतरच तुम्ही जे म्हणाल त्यानुसार निर्णय घेतील. त्यामुळे महत्वाची बाब अशी आहे की तुम्ही महिला संघटनेकडे जा आणि त्याशिवाय पोलीस ठाणी आहेत, न्यायालय आहे, हे सगळं आहे. तुमचं माहेर जर तुमच्या बरोबर असेल तर त्यासारखी चांगली गोष्ट दुसरी नाही. मला असं वाटतं की या गोष्टी जर तुम्ही केल्या तर आपण शंभर टक्के त्याला तोंड देऊ शकतो.
श्रोते हो, जेव्हा प्रत्येक पीडित स्वतःच्या हक्कांसाठी उभी राहील आणि त्यांना कुटुंब तसंच समाजाची खंबीर साथ मिळेल तेव्हाच खऱ्या अर्थानं कौटुंबिक हिंसाचाराच्या या घटना थांबू शकतील, हे आपण सगळ्यांनीच समजून घ्यायला हवं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन सोनाली मंचेकर आणि निवेदन संदेश नाईक.